नमस्कार मंडळी, मी Siya Patil आपलं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल मी चालली आहे उज्जैनला. उज्जैनच्या प्रवासात मला येणाऱ्या सुखद अनुभवांना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ट्रेन पकडली आहे आम्ही. घाटकोपरवरनं आम्ही आता दादरला जाणार. दादरवरनं आम्ही चेंज करणार. आज माझ्यासोबत आहे दीपाली, माझी फ्रेंड. दीपाली से हाय. आम्ही दोघी मिळून चाललोय. दादरला पोहोचलो ना. पहिलं हा ब्रिज कसा होता आणि आता बघ किती बदल झालाय. ट्रेन आली आपली, चला ट्रेनमध्ये बसूया. हे
दादरवरून आम्ही मुंबई सेंट्रलला जायला निघालो.
पोहोचलो पण आम्ही मुंबई सेंट्रलला. आधी इकडनं रस्ता होता पूर्ण. इथून आम्ही उतरून अवंतिका ट्रेन पकडायला चाललोय. अजून ती लागली नाहीये. बरेच.
पंखे किती मोठे आहेत ना इथे. ते पंख्यांचा वारा लागतो की नाही शंका आहे. पण ची ट्रेन अवंतिका पळतोय आणि सगळे धावतायत. खूप वेळ आहे निघायला ट्रेन, तरी धावतात सगळे. फायनली आम्ही पोहोचलोय अवंतिका जवळ. ही बघा अवंतिका आहे. पण छान आहे, सेफ आहे असं ना, बिंदास फिरू शकतो आपण आपल्या इथे. क्लिनिंगचं काम चालू आहे म्हणून आम्ही बाहेर थांबलो. 63 ना आहे बा इथे.
ते वरती एक असेल.
नाही, खालीच आहे.
64.
प्रवासाला सुरुवात झाली आहे. खूप छान. आणि बहुतेकांना माझ्या आजूबाजूला सगळ्या लेडीजच आहेत. त्याच्या बघूया आता पुढे प्रवास कसा होतो. आमच्या प्रवासातील आनंदाचे क्षण आणि अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोड्याच वेळात आता ujjain स्टेशन येईल. आता कुठचे आहे?
नाही, पतला उद्या.
इतकी थंडी आहे ना, बापरे. हो? कुडकुडलं आम्ही अक्षरशः.
22 days.
पक्षी बघ ना किती सुंदर सुंदर आहे. आपण चुक.
आता आम्ही पोहोचलोय उज्जैनला. मस्त वाटतंय ना? खूप थंडी आहे इथे, प्रचंड थंडी.
हाँ दीदी, ऑटो से जाने का है?
नाही भैया, हे इथे ना प्रत्येक जण विचारतो ऑटोसाठी. तुम्हाला ना रिक्षा सर्व्हिस मिळेल. स्टेशनच्या बाहेर बरेच रिक्षा आहेत. आता मी रिक्षात बसलोय. झालं? हा. नाही. आमचं हॉटेल, अशी एंट्री आहे इकडनं.
2 3 1 3 1 से 3 का भी लगाया अपन ने। 2 से 3 लिखे थे।
हा रूमचा वॉशरूम आहे.